हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे निमंत्रणाचं गूढ. पोस्टमन आले. आईचा आवाज दरवाजापाशी ऐकू आला आणि मी धावत गेटकडे गेले. हातात एक सुंदर सुवर्ण रंगाचं निमंत्रण होतं. लाल सोन्याच्या अक्षरात लिहिलं होतं, कृतिका आणि संजय देवधर. क्षणभर माझा श्वासच अडला. माझं नाव आणि माझ्या वडिलांचं नाव. मी अजून अविवाहित, माझं लग्न ठरलेलंही नाही. मग हे कोणाचं निमंत्रण? आईने माझ्या हातातून ते पत्र घेतलं, उघडलं आणि तिच्या चेहऱ्यावरचे रंग बदलले. आई, काय आहे हे? मी विचारलं. ती काहीच बोलली नाही. हात थरथरत होते. त्या निमंत्रणात लिहिलं होतं, कृतिका आणि संजय देवधरांच्या विवाहासाठी आपणास सस्नेह निमंत्रण. मी स्तब्ध. संजय देवधर म्हणजे माझे वडील. आईने डोळे मिटले आणि हळू आवाजात म्हणाली, कृतिका, हे तुझ्याच वडिलांचं दुसरं लग्न आहे. त्या क्षणी माझ्या आयुष्याचा पाया हलला. वडील शांत स्वभावाचे, त्यांनी कधी आमच्यावर आवाज चढवला नाही. आईबरोबर त्यांचं नातं नेहमी सभ्य पण होतं. मी कधी त्यांच्या भूतकाळाबद्दल विचारलंच नव्हतं. पण त्या दिवसानंतर प्रत्येक गोष्ट संशयास्पद वाटायला लागली. मी शोधलं, कृतिका संजय देवधर ही कोण आहे? एका वेबसाईटवर विवाहस्थळाचं नाव आलं, मधुबन लॉन्स, पुणे. मनात प्रश्नांचा भडीमार. वडिलांचं दुसरं लग्न की कोणीतरी त्यांच्या नावाचा वापर करतोय? त्या रात्री मी वडिलांना समोर बसवून विचारलं, बाबा, हे निमंत्रण आलंय. काय चाललंय हे? त्यांनी काही क्षण शांत राहून म्हटलं, कधी कधी काही गोष्टी बोलण्यापेक्षा शांत राहणं योग्य असतं, कृतिका. त्यांच्या डोळ्यांत अपराधीपण होतं. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं, पुण्यात जाणारच. आई म्हणाली, कृतिका, आपल्याला त्या गोष्टीत पडायचं नाही. पण मन मानत नव्हतं. मी एकटीच ट्रेनने पुण्याकडे निघाले. मधुबन लॉन्स गाठलं. तिथं लग्नाच्या तयारीचं गडबडीतलं वातावरण. फुलं, दिवे, सजावट आणि बोर्डवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, कृतिका आणि संजय देवधर. क्षणभर मला वाटलं, मी वेडी होत आहे. मी मागच्या बाजूने लॉन्समध्ये गेले आणि एका खोलीत पाहिलं. एका स्त्रीने आरशासमोर स्वतःला सजवलं होतं. ती माझ्या वयाचीच होती, पण तिचं रूप, तिच्या डोळ्यातली ओळख आणि तिचं नाव सगळं माझ्यासारखंच होतं.
तू कोण? ती विचारत होती. मी म्हणाले, हेच मी तुला विचारायला आलेय. ती थोडं हसली. मी कृतिका संजय देवधर. आणि तू? मी थबकले. मीही कृतिका संजय देवधरच. त्या क्षणी खोलीत शांतता पसरली. फक्त घड्याळाचं टिकटिकणं ऐकू येत होतं. ती म्हणाली, तुझे बाबा, म्हणजे माझा नवरा. माझा आवाजच निघेना. तिनं माझ्या डोळ्यांत पाहत हळूच सांगितलं, तुझ्या वडिलांनी मला कधी फसवलं नाही. त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांचं लग्न झालंय, मुलगी आहे, पण त्यांचं आयुष्य रिकामं आहे. ते म्हणाले, त्यांच्यामध्ये आणि तुझ्या आईमध्ये कधी प्रेम नव्हतं. ते एकटे आहेत आणि मी त्यांच्या रिकाम्या आयुष्यात आले. मी काहीच बोलू शकले नाही. मनात वादळ होतं. त्या दिवसानंतर मी त्या दुसऱ्या कृतिकाला भेटत राहिले. ती वेगळीच होती. शांत, समजूतदार, साधी, पण आत्मविश्वासाने भरलेली. तिच्यावरचं त्यांचं प्रेम स्पष्ट जाणवत होतं. पण तरीही तिच्या डोळ्यांत एक दुःखाचं सावट होतं. एके दिवशी मी विचारलं, तू बाबांना का निवडलंस? ती म्हणाली, मी त्यांचं वय नाही पाहिलं. मी त्यांच्या एकटेपणात स्वतःला पाहिलं. त्या शब्दात मला माझ्या वडिलांची खरी गोष्ट समजली. ते कधीच वाईट नव्हते, फक्त अपूर्ण होते. मी घरी परतल्यावर आई माझ्याकडे पाहून म्हणाली, तू गेलीस ना तिच्याकडे? मी मान हलवली. ती दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, मला त्या बाईबद्दल माहिती आहे. तुझ्या वडिलांना ती ऑफिसमध्ये भेटली होती. मीच त्यांना सांगितलं होतं, जर तुला त्याबरोबर शांतता मिळत असेल तर जा. मी थक्क झाले. आई पुढे म्हणाली, मी त्यांना धरून ठेवून त्यांचं आयुष्य अंधारात ठेवू शकत नव्हती. पण त्यांनी तुला कधी सोडलं नाही कृतिका. त्या क्षणी मला जाणवलं, कधी कधी प्रेम म्हणजे धरून ठेवणं नसतं, तर सोडून देणं असतं. लग्नाच्या दिवशी मी पुन्हा पुण्यात गेले. दुसरी कृतिका लग्नाच्या मांडवात बसली होती, बाबांच्या शेजारी. मी तिला हसून नमस्कार केला. ती उठली, माझा हात धरला आणि माझ्या हातात एक छोटं कव्हर दिलं. त्यात होतं माझ्या वडिलांचं प्रेम पत्र. कृतिका, मी तुला कधी काही सांगू शकलो नाही. मी आयुष्याच्या एका टप्प्यावर चुका केल्या. पण तुझं आणि तुझ्या आईचं प्रेम मी कधी विसरलो नाही. जर तुझ्या आयुष्यात कधी प्रेम आलं तर त्याला लपवू नकोस. त्याला स्वीकार. तुझा बाबा. मी पत्र वाचताना डोळ्यांत पाणी आलं. लग्नाची मंगलाष्टकं चालू झाली. मी हात जोडले आणि त्या दोघांना आशीर्वाद दिला. त्या क्षणी मी दुसरी कृतिका नव्हते, मी फक्त माफ केलेली मुलगी होते.
काही महिन्यांनी मी स्वतःचं लग्नाचं कार्ड लिहीत होते. नाव लिहिताना हात थरथरला. कृतिका संजय देवधर आणि निलेश पाटील. मी पत्र बंद करताना स्वतःशी हसले. जीवन किती विचित्र आहे. एक निमंत्रण मला रडवलं आणि दुसरं निमंत्रण मला नव्याने जगायला शिकवलं. कधी कधी काही पत्रं आपल्याला गोंधळवतात, पण त्याच पत्रांमधून आपल्याला सत्य सापडतं. प्रेम नेहमी स्पष्ट नसतं, ते कधी अपराधातून, कधी माफीतून आणि कधी दुसऱ्याच्या आनंदातून पूर्ण होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.